त्यावर बी ठेवतं की रे बरणी.
काहीतरी उपाध्या होईल दिसतं आता पुढे.
झाकण दे रे बाबा.
राम.
बाप्पा त्या या सापाला घराची घाबरतो म्हणून तू रुपये थोडे रे केलं म्हणे.
तर मित्रांनो, आपण सुरक्षितरित्या मन्यार जातीचा साप रेस्क्यू केलाय, बरणीमध्ये पॅक केलाय. अतिशय विषारी साप आहे मित्रांनो हा. जरी हा साप चावला तरी फक्त आणि फक्त गव्हर्नमेंट हॉस्पिटल. आणि हा साप मित्रांनो असा चावतो, सायलेंट किलर म्हणता येईल मराठीमध्ये, आपलं इंग्लिशमध्ये. रात्रीच ऍक्टिव्ह होतो मित्रांनो. आणि हा जो साप आहे मित्रांनो, याला आपल्या जे अथरुण आहे मित्रांनो, आपण जिथे झोपतो आपल्या शरीराची गरमी जास्त पसंत आहे मित्रांनो. तर हा काय करतो, <clears throat> आपल्या शरीराच्या गरमीचा स्पर्श करतो, आपल्या अथरुणावरती आपल्या बेडवरती चढतो आणि आपल्या शरीराच्या गरमीशी असं खेळत असतो मित्रांनो, अशी मजा घेत असतो. आणि रात्री आपण झोपेमध्ये असे इकडे तिकडे झाले की बाईट करतो मित्रांनो. बाईट अशी करतो मित्रांनो, समजा इथे बाईट झाला <clears throat> तर बिल मित्रांनो असं वाटेल तुम्हाला मच्छर चावला, जसं आपला मच्छर चावतो तसं. तर रात्री झोपेत माणूस काय करतो मित्रांनो, नुसतं असं तिथे असं थाप मारली, असं खाजवलं की परत झोपून राहतो मित्रांनो. त्या जागेतून रक्त पण नाही निघत, ते जागा खाजवत पण नाही, ते जागा सुजत पण नाही. आणि थोड्या टायमाने मित्रांनो मग ना याचे लक्षणं कसे आहे की पोटात भरपूर दुखतं मित्रांनो, भरपूर पोटात दुखतं. त्याच्यानंतर <clears throat> आपले पोट दुखलं म्हणजे आपण उठून बसतो, मग आपली जे डोळ्यांची जे रोशनी मित्रांनो, जे आपण डोळ्यांनी पाहतो दृष्टी, ते कमजोर होत चालते मित्रांनो. मळमळ होतं, उलटी होण्यासारखं होतं भरपूर असे. त्याच्यानंतर मळमळ उलटी सारखे असे प्रकार कधी कोणाला झालेत तर मित्रांनो असं समजायचं की शंभर टक्के आपल्याला काही ना काही कोणता ना कोणता प्राणी किंवा मग असा साप बाईट झाला मित्रांनो. तर गव्हर्नमेंट हॉस्पिटललाच जायचं आणि आजूबाजूला पूर्ण पाहून घ्यायचं. त्यामुळे मित्रांनो मच्छरदाणीचा वापर वापर करा. जे आता इकडे जंगलसारख्या एरियामध्ये राहतात मित्रांनो, मच्छरदाणीचा वापर करा आणि <clears throat> सुरक्षितरित्या बॅटरीचा वापर करा. अशा अंधाऱ्या वगैरे म्हणजे जायचं असलं, कुठे जायचं असलं तर. आता हे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, बैल आहे, गावडी आहे, यांना सुद्धा यांना सुद्धा हा साप एक बाईटमध्ये खलास करू शकतो, त्यांचा एवढा मोठा जीव असल्यावर. तर त्यांच्यापेक्षा आपला जीव भरपूर कमी आहे मित्रांनो, भरपूर लहान आहे. आम्हाला सुद्धा भरपूर दक्षता घ्यावी लागते हा साप पकडायला. तर आपण याला सुरक्षित रेस्क्यू केलाय आणि आता याच्या अधिवासात म्हणजे पर्यावरणामध्ये आपण रिलीज करू. अं, काही काही मित्र म्हणजे काही काही लोक मला म्हणतात की हा इथला विषारी, तर याला तुम्ही मारून का नाही टाकता? याला मारण्याचं कारण एक नियम मित्रांनो की हे नाही असले या धर्तीवरती तर आपली धरती पण नाही राहणार. कारण की पूर्ण औषधी मित्रांनो जे आहे, कॅन्सर झाला, एच आय व्ही, हे जे मोठे मोठे आजार आहे मित्रांनो, लखवा झाला, पॅरालिसिस वगैरे, तर हे मोठे मोठे आजार मित्रांनो या सापाच्या विषाने मेडिसिन्स बनते मित्रांनो. आणि हेच नाही राहिले तर मेडिसिन्स बनणार नाही मित्रांनो. आणि असे आजार होत चालतील पुढे. आणि आपला जो देश आहे मित्रांनो, आपला देशच काय ना बाकीचे देशच काय, ते नाहीसे होत चालतील मित्रांनो. म्हणून यांना वाचवा. जवळच्या सर्पमित्राला कॉल करा, सर्पमित्र नसतील तर फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना कॉल करा. आणि काहीच तुमच्याकडे असं समजा एखादी वेळेला की बुवा अं, तुमच्याकडे असं सर्पमित्र नाही आहे, फॉरेस्ट डिपार्टमेंटवाले अधिकारी नाही आहे, तर मग यापुढे मी मी पण नाही काही बोलू शकत. यापुढे तुमची मर्जी मित्रांनो, तुम्ही काहीही करू शकता. धन्यवाद, शुभरात्री.